ए स्वरा दीदी, बेटा पाणी दे बरं एक ग्लास.
काय मम्मा?
ग्लास पाणी दे बरं एक ग्लास. आवाज कमी कर टी व्हीचा आणि तिकडला तिकडल्या रूममधला लाईट बंद करून दे. मी थोडा वेळ लाईव्ह घेते.
ह्या रूमचा ना?
याच्यात चिप्स गिप्स असतील ना? मंगाचे चिप्स सगळे खाल्ले का?
काय माहित.
काय पाहून आली तू?
रोल.
हा हां, याच्यात ते पट्टी असेल ना मंगाची.
सगळ्याच रूमचं एवढं सगळं.
लाईट बंद करून दे तिकडल्या रूममधला आणि टी व्हीचा आवाज कमी कर थोडासा. जय शिवराय, जय शंभूराज, श्री स्वामी समर्थ. हो, आली स्वरा, फायनली घरी आलेली आहे. यूट्यूब चॅनलचे सबस्क्राईब कसे बढ़तात? ॲटोमॅटिक उडतात, म्हणजे ॲटोमॅटिक वाढतात, ते आपल्यावर नसते. हॅलो हॅलो आहोची प्रिन्सेस, जय भीम पल्लू. एखाद्या व्यक्तींना आपले व्हिडिओ आवडले की ते ॲटोमॅटिक आपल्याला फॉलो करतात, सबस्क्राईब करतात. स्वराला
क्या?
माऊ आठ नंबर लाईक केलेला आहे, thank you. Me Mathura. Okay, आता उद्याच्या ब्लॉगमध्ये स्वरा तुम्हाला पाहायला मिळणारच आहे ना? हो, आली स्वरा. हाय, ते जेवण झालं का? हो हो, झालं भाग्यश्री. मारुरा हाय. स्वरा आराम करत आहे.
हम्म?
काही नाही. लाईक डन. माऊ आज काय खाल्लं? तब्येत बरी आहे का? आणि आई जेवण झालं का? हो, आईची तब्येत बरी नाही आहे थोडीशी. एक आता काय किती दिवस सुट्ट्या आहेत? पंधरा दिवस. ताई कशी आहेस? मी मस्त आहे. लाईक करा सर्वांनी. ताई तुमच्या राजकुमारीला प्लीज दाखवा. ताई स्वराला दाखवा. ज्यांना स्वराला बघायचं आहे त्यांनी लाईक करा. शंभर लाईक झाले की मग स्वराला आवाज देते.
मला बघू द्या स्वराला कोणाकोणाला बघायचा. हो, लवकरच टाकणार आहे उद्याचा ब्लॉग. माझे व्ह्यू वाढतच नाही सध्या यूट्यूबला. काय झालेलं आहे काय माहीत, व्ह्यू तर सर्वांचेच डाऊन आहे बघा, कोणालाच व्ह्यूज नाही आहेत. मिलियनच्या I Dila views नाही आहेत. हॅलो शीतल. आईला सर्दी, खोकला, ताप. तिला आता म्हटलं दोन दिवस शॉपवर जाऊ नको, घरीच आराम कर. आता तर आली ताई मी घरी. बघा घरात पसारा स्वराचा. स्वराचा पसारा दाखवते तुम्हाला. हे बघा, एवढा स्वराचा पसारा उद्या मला लावायचा आहे. आत्ताच आलो आम्ही घरी. भाऊ आता सोडला पाठवणार नाही ना? नको पाठवू तिला. ते रतन खूप वाईट. नाही जाणार ती आता. शंभर लाईक झाले की स्वराला बोलावते की मी. सत्तावीसच जणांना बघायचं आहे स्वराला. स्वराज आणि स्वरा टी व्ही बघत आहे. आई आराम करत आहे, कारण आईला बरं नाही आहे. नाही, मी टेन्शन कोणाचं नाही घेत. स्वरा आले आता, तुझी काळजी घे. हो हो ताई, मला तुम्ही काल दिसल्या होत्या अकोला रोडवर आणि पण आई पण होत्या आणि एक लेडीज कॉन्स्टेबल होत्या तिथे. तुम्ही कॉलवर बोलत होत्या. Ladies constable. जेवण झालं का ताई? हो. हाय ब्युटिफुल. हाय ताई, मी तुमची बिग फॅन. Thank you. ताई, स्वराला दाखवा ना. स्वरा कशी आहे? मस्त. ताई, माझा यूट्यूब चॅनल एक वेळा बघा, बरोबर आहे का नाही. रिझल्ट लागला का स्वराचा? नाही, एक्झाम झाली, रिझल्टला बोलावतील ते आता. नाही, स्वराला हॉस्टेलला नाही पाठ, म्हणजे तिचे टीचर वगैरे तर म्हणत होत्या पाठवू नका, मग म्हणजे टी सी वगैरे काढू नका असं म्हणत होते ते. आता बघू, आम्हाला तर पाठवायची इच्छा नाही आहे. हो, एकोणीस फेब्रुवारीची उद्यापासून तयारी करायची आहे ना. स्वराचा डान्स आहे एकोणीस फेब्रुवारीला. तिला सांगितलं का सर्व? नाही, स्वराला काही माहीतच नव्हतं. आणि ती आल्या आल्या म्हणत होती मी इकडं राहत नाही, मी इकडं हे करत नाही, ते करत नाही. आणि ती रडली पण आल्या आल्या. मग तिला आम्ही थोडंसं समजावलं. आता बाकीचं उद्या सांगावं लागणार. श्री स्वामी समर्थ. ताई, मी लाईक केलं. मी सपना. हो, जेवण झालं. एक लेडीज पोलीस होती तिथे. कुठं? कुठं लेडीज पोलीस होती?
सगळ्यांनी लाईक करा. ताई, स्वरा या घरात आल्यावर का रिॲक्शन होते तिचे? उद्या दाखवते की तिची रिॲक्शन तुम्हाला. चार पण सोबत राहा, हॅपी राहा. हो, आता बरं वाटते मला, माझे लेकरं घरात आहेत तर. कुटुंबाचं ताई जेवण झालं का नाही? सर्वांचे जेवण झाले. येतानाच हॉटेलमध्येच जेवण करून घेतलं, कारण घरी गेल्यावर मला माहिती होतं आई पण थकणार आहे, मी पण थकणार आहे, त्याच्यामुळे हॉटेलमधूनच जेवण करून आलो. कर्नाटकापासून बघतो. नको पाठवू ताई तिला, नाही पाठवत आता. जळू द्या जळणाऱ्यांचं, कसे काही नसते होऊ शकत जळणाऱ्यांचं. आपण आपलं काम करत राहायचं. कुठून आहे लाईव्ह? यूट्यूबला कसे व्हिडिओ टाकायचे ताई, सबस्क्राईब वाढतात? ताई, तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकत राहा. हे सांगता येत नाही की आपला कोणता व्हिडिओ कोणाला आवडणार म्हणून. मी लाईक केलं, thank you ताई. मी लाईक केले. अरुणा पनवेल. अच्छा ताई, मी पण लाईक केलं. स्वराला दाखव ना. हो हो दाखवते. आली का स्वरा? हो, आली स्वरा. हाय ताई, हॅलो. हो का? तिला हॉस्टेलला नको पाठवू आता, इथेच राहू द्या. हो, नक्कीच. कर्नाटकापासून बघते. अच्छा चैताली चित्रा. मी तुझे व्हिडिओ परभणीवरून बघते आहे. किती दिवसाची सुट्टी आहे स्वराला? पंधरा दिवसाची. अशीच हसत राहत आहे. आता स्वरा आली तुझ्यापाशी. हो हो. आज काय खाल्लं तू? आज भाकर आणि कोल्हापुरी व्हेजची भाजी, राईस. स्वराला घरी का बरं आणलं? कशाला कशाला आहात तुम्ही? स्वराला सहज सुट्टी लागली म्हणून. जय श्री कृष्णा. मला तुझी व्हिडिओ खूप आवडतात. Thank you. कर्नाटकापासून बघते. मैं भी यूट्यूब पर वीडियो डालना चाहती हूँ, पर समझ नहीं आता कि क्या डालना. सांगा ना त्या यूट्यूबबद्दल, मला पण व्हिडिओ टाकायचे आहे. व्हिडिओ टाकत राहायचे, कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल सांगता येत नाही. आपण आपलं काम करत राहायचं. ताई, आता तुझ्या नवऱ्याचा विचार करू नका, आता मुलांचं भविष्य बघ. नाही, मी नाही करत त्याचा विचार. स्वराची एक्झाम झाली का ताई? हो, एक्झाम झाली. स्वराला दाखवा ना ताई. हो, दाखवते. अगं ताई, परवाला अकोला रोडवर तुमच्या आई आणि एक पोलीस सारखी लेडीज होती उभी, तुम्ही कॉलवर बोलत होत्या, ग्रीन टॉपवर केलं. ती लेडीज न? हा, बरोबर आहे, आलं आता आलं लक्षात. ताई, मी नाशिकवरून बघते. तुमचं गाव कोणतं? अकोट. ताई, तू ती फ्रीज किचनमध्ये ठेव ना. फ्रीज किचनमध्ये जागा नाही ना फ्रीज ठेवायला. Nagpur C R P F camp big fan. Thank you. Priya Kale, मी पण लाईक केलं ताई आणि मॉर्निंगपासून वेट करत आहे व्हिडिओची. सुट्टी म्हणजे तिला सुट्ट्या लागल्या नाही का? फायनल एक्झाम झाली नाही का? फायनल एक्झाम झालेली आहे, परंतु आता पंधरा दिवसाची सुट्टी आहे आणि लगेच त्यांचं पुढ पुढच्या वर्षीचं एज्युकेशन चालू होणार आहे, म्हणजे सातवीचं. परंतु मी त्यांना सांगितलेलं आहे की मला तिला ठेवायचं नाही आहे इथं, तर त्या सर्वजण म्हणजे टीचर वगैरे बोलत होत्या की का काढत आहे, का काढत आहे, असं तसं, तर ते म्हणजे काढू देत नाही असं तसं बोलत होत्या. आता बघू. आता तुमचा दिवस पूर्ण झाला, कारण इकडे टेन्शनमध्ये आहे, तिकडे तिला करमत नाही. सॉरी, वाईट घेऊ नकोस. आता बघू, आई तर नाहीच म्हणत आहे डायरेक्ट. ताई मी पुणेवरून बघते. झालं का जेवण? हो. ताई तिला हॉस्टेलमधून काढ की सांगितलं काय, कुठे नंबर लागला होता तिचा तर? नाही, तेव्हा पण नाही सांगणार मी. दिस कलर. ताई माझं नाव घे ना ताई. ताई मी पुण्याला कधी जाणार आहे राहायला? पुण्याला आ जूनपर्यंत. अकोलाचा आहे का? मी पण लाईक केलं, thank you. Fridge कुठे ठेवला आहे? हॉलमध्ये. माझं नाव घे, मी संतोषीकर बोलते. Bye, good night. Like done, thank you. अलो अहोची प्रिन्सेस. ते आता स्वराला पाठवू नको गं. नाही नाही. हाय ताई, हॅलो रवी मगर, जय भीम. हर्षा good night. दाखवते ना स्वराला, का नाही दाखवणार? आज मस्त फिरलो आम्ही, कारण जय माता बनते की म्हणजे स्पेशल गाडीच केली होती, कारण स्वराचं सामान भरपूर आणायचं होतं. हे बघू शकता किती मोठं सामान आणलेलं आहे तिचं हॉस्टेलमधून. आणि तिचे टीचर वगैरे पण म्हणत होत्या राहू द्या, नका काढू नका काढू, पण मी सांगितलं की मी टी सी नेणार आहे. तर आता फायनल एक्झाम झालेली आहे, रिझल्ट वगैरे लागल्यानंतर टी सी भेटणार आहे. पंधरा दिवस त्यांनी सांगितलं तुम्ही विचार करा, नंतर हे करा. म्हणजे आज काही त्यांनी मला टी सी दिली नाही. ताई जेवण झालं का? हो, जेवण झालं गायत्री माझं. तर आता बघू. त्याच्यानंतर आईला मग एका ठिकाणी देवदर्शनासाठी घेऊन गेलो. नंतर मग जेवण वगैरे केलं हॉटेलमध्येच. आणि आईला बरं नव्हतं आज एक तर त्याच्यात. स्वरा टी व्ही बघत आहे. हॉस्टेलमध्ये टी व्ही वगैरे काही बघायला नव्हती ना, आता टी व्ही बघत आहे. ताई तिला तिकडे पाठवा. पाठवणार नाही ना पाठवणार तुझे प्रश्न आहे, पण तिला तुझ्या प्रेमाची गरज आहे. तिला दूर नको ठेवू, ती तुझ्याकडे ठेव. हो नक्कीच माझ्याचकडे ठेवते. अकोटमध्ये कुठे राहता? का वर काढते स्वराला हॉस्टेलमधून? ती ॲडजस्ट नाही होत आहे तिथं, तिला माझी आठवण येते, माझ्याशिवाय म्हणते मी राहू शकत नाही म्हणते. ताई तुमचं घरपासून या जवळ आहे का? नाही, दूर आहे भरपूर. Thank you so much ताई, तू छान आहे ग.
ताई स्वराला नको पाठवू, राहू दे तुझ्याजवळच. बाहेर आतापासून नको ठेवू तिला, आता फॅमिलीची गरज आहे. हो हो नक्कीच. किती स्ट्रॉंग आहे ग. आपलं लाईफ आहे, आपली मुलं आहेत आणि आपलेच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सोल्युशन आपल्यालाच काढावं लागणार, बरोबर ना? माझ्याच आयुष्यात एवढं प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मी ना कोणा व्हिडिओ कोणाचे व्हिडिओ बघत ना मी कोणाचं टेन्शन घेत, मी काहीच नसते घेत. मी माझे व्हिडिओ टाकते, ज्यांना पटत असेल त्यांनी बघा, नाही पटत असेल तर सोडून द्या. दाखवून द्या एकदा स्वराला. हो दाखवते, शंभर लाईक झाले की लगेच दाखवते. करेक्ट. स्वरा सांगितलं तिचं रिएक्शन काय असणार दाखवणे म्हणजे ब्लॉग बनव. हो हो नक्कीच नक्कीच ब्लॉग बनवते. मी माझ्या प्रॉब्लेममध्ये आणि माझ्या प्रॉ सोल्युशन काढण्यातच खूप व्यस्त आहे, त्याच्यामुळं मी नाही कोणाला म्हणतात बाबा काहीच. मी माझं काम करत राहते. मी कोणाचं वाईट करत पण नाही, मी कोणावर काही जळतही नाही. जे काही आहे माझ्याजवळ मा ते माझ्या नशिबानं आहे, माझ्या कर्मानं आहे. लाईक करा सर्वांनी, दोनशे जण लाईव्हला आहेत, लाईक एकोणसाठ आहे. हो पुण्याला शिफ्ट होणार आहे मी आता. ताई सेम आहे तुझे प्रॉब्लेम्स. माझ्या प्रे काय प्रॉब्लेमचा आणि माझं घर ना खूप क्लोज नातं आहे. ते माझ्याशिवाय राहू शकत नाही, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. बोलत आहे. तुझी इन्स्टाची I D नाही दिसली मला. ताई पुण्याला कुठे शिफ्ट होणार आहे? ताई तुम्हाला मला भेटायचं होतं, तुम्ही खूप छान आहे. Thank you. You are very strong. Thank you. खरंच तू खूप स्ट्रॉंग आहे. हाय मोहिनी, जेवण झालं का? हो. उद्या ब्लॉग कधी टाकशील? बघते दुपारपर्यंत, अकरा बारापर्यंत टाकेल. ताई पुण्यात काही पडलेलं नाही, खूप मागे आहे तिकडं. आपल्याकडंच वातावरण खूप छान आहे, इकडेच कुठेतरी राहा तुम्ही. बघू आता. तसं काही नाही आहे मयुरी, तिकडं ना कामं वगैरे खूप मोठे आहेत. आपल्याकडे बिझनेस म्हटलं तर एवढा चालत नाही. बिझनेस लावायचा आहे मला आणि तो तिकडेच खूप छान पद्धतीने चालू शकतो. शिक्षणाचं माहेर घर आहे पुन्हा. मी वर्ध्यावरून तुमचे व्हिडिओ पाहते. Thank you Aanchal. नाही जेवण म्हणजे आम्ही ना येता येता हॉटेलमध्येच जेवण केलं, कारण आईला बरं नव्हतं. मग म्हटलं उगाच आईला घरी गेल्यानंतर त्रास, त्याच्यापेक्षा. स्वरा आहे, बोलावते स्वराला एक मिनटं. ताई मला तुझे व्हिडिओ आवडतात ग. Thank you.
खूप थकले वाटते आज तुम्ही. खूप थकली म्हणजे विचारू नका, खूप थकली. हो, हॉटेलला जेवण केलं मग आज. माझं नाव घे ना मोहिनी ताई. लव यू ताई, खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमचं. मला तुम्हाला भेटावं वाटते, काय करणार. श्री स्वामी समर्थ. ठीक आहे ताई, तुम्ही काही विचार करूनच चालला असेल, बरोबर आहे तुमचं पण. हो नक्कीच. You deserve every happiness. Thank you. आणि कसं आहे मयुरी, आ, काम करणाऱ्याला कुठं पण काम मिळतं आणि तो कोणत्याही याच्यातून परिस्थितीतून मार्ग काढते आणि जो काहीच करू शकत नाही तर त्याला नुसतं कारणं शोधतात आणि मला काम करणे आवडते. झोपून जा मोहिनी, तुला खूप झोप आली आहे. हो झोपते. मला कसं आहे एकदम लगेच झोपल्याबरोबर मग मी इकडे तिकडे फिरते. आता कसं मग ते झोप येते बसल्या बसल्या, मग लगेच झोप. आणि स्वरा टी व्ही बघत आहे ना, कारण तिला भरपूर झालं हॉस्टेलमध्ये टी व्ही पाहायला मिळत नाही, मग ती टी व्ही बघत आहे. म्हटलं बघू द्या थोड्या वेळ. आता मी लाईव्ह बंद केली की टी व्ही पण बंद करते. सायली, तुझे मास तुझे माझं सेम प्रॉब्लेम नशिबात आहे, ते सहन करण्याच पाहिजे पाहिजे. माझे मिस्टर ऑफ झाले, मुलगी पोटात होती आठवा महिना. सासरचे विचारत नाहीत मला, करते ॲडजस्ट. खूप छान गं ताई, खूप मेहनती आहे. Thank you ताई. मला तुझा अभिमान आहे की तू स्वतःच्या हिमतीवर सगळं करतेस आणि करून दाखवतेस. Thank you. पण तू एक मोटिवेशनल आहेस खरंच. एक एकटं राहणं सोपं नाही, मेंटली पण आणि physically. It's so hard. Thank you so much. खरंच तुझा निर्णय खूप छान आहे. Thank you ताई. तू इतकं स्ट्रॉंग करतेस, खरंच तुला सलाम आहे. Best mummy. Thank you so much. Swara कशी आहे? मस्त ताई. पुणे छान सिटी आहे राहण्यासाठी. Thank you. मिशोचं ड्रेस छान असतात तुमचे, व्हेरायटी व्हेरायटी खूप छान असते. व्हेरायटी छानच असते आणि मी चुकीचं प्रोडक्ट कधीच बोलावत नाही आणि मला जर प्रोडक्ट ते क खराब दिसलं तर मी त्याचा रिव्ह्यूसुद्धा देत नाही. मग ते प्लीज स्वराला दाखव. हो दाखवते. आणि सांगू का, आपण म्हणतो पण मिंत्रामध्ये तेच प्रोडक्ट महाग मिळतं आणि मिशोमध्ये स्वस्त मिळतं. त्याच्यामुळं आता मला मिंत्रावाले पण म्हणत आहे की मिंत्राचे पण प्रोडक्ट प्रोडक्टचा रिव्ह्यू द्या. आता बघते मी मिंत्राचे पण प्रोडक्ट बोलावते. स्वराला दाखव ना ताई. हो हो दाखवते. ताई ते ग्रीन ग्रासला पुढे पाईप लावला आहे, तो ऑनलाईन बोलावला आहे का? नाही नाही, दुक शॉपवरून घेतलेला आहे. I am from Akola. माझं नाव घ्या, गायत्री निनावणे. जेवण झालं का ताई? हो बरोबर आहे ताई. पुणे छान सिटी आहे राहायला. या वर्षी तुम्ही खूप छान काम केलं आहे. मिशोला छान असतात प्रोडक्ट सगळे. ताई मला पण यूट्यूब ओपन करायचं आहे का? माझं नाव घ्या ना ते. हो, मिशोमध्ये खरंच खूप छान प्रोडक्ट असतात, आपण म्हणतो पण खूप म्हणजे खूप छान असतात रिव्ह्यू. आणि तसं पण रिव्ह्यू म्हणजे हे बघूनच मी स्टार बघूनच प्रोडक्ट बोलावते. जे काही करशील ते स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, तुझ्या मुलांसाठी तूच आहेस. हो, तू पुण्यात आली की स्वराला आमच्या घरी घेऊन ये, मी नि निगडीला असते. बरं. त्यामुळे पहिले हेल्थ. हो नक्कीच. आता म्हणजे कसं नवऱ्याचा विषय तर मी डोक्यातून काढून टाकलेला आहे शंभर टक्के. मी मला हे ठरवलं, म्हणजे हे केलेलं आहे स्ट्रॉंग की मला नवऱ्याची एकही रुपयाची मदत घेणार नाही आहे. आणि जबाबदाऱ्या वाढलेल्या आहे, आईची जबाबदारी वाढलेली आहे. आईसमोर मी रडू शकत नाही, कोणत्या प्रॉब्लेम बोलू शकत नाही, कारण जे काही करायचं आहे ते मलाच करायचं आहे. आता हे तिघा जणांची जबाबदारी, तिच्यात रेंटनी राहणे आलं, किराणा आणला, मुलांचं शिक्षण आलं, सगळं काही आलं. आता योग्य निर्णय घेऊन समोर तर जात आहे. आता बघू काय होते काय नाही. मला काहीतरी काम असेल तर सांगा प्लीज. नक्की सांगेन. माझं नाव घेण्यात येईल. लाईक करा सर्वांनी पटापट. दोनशे तेरा जण आहे. हो, स्वराला बोलावते. लाईक करा तोपर्यंत. आठ लाईक झाले की बोलावते. जगात कसं जगायचं ते तुझ्याकडून शिकावं. Thank you. तुम्ही खऱ्या आहात ताई, त्यामुळे स्वामी तुमचे साथ नेहमी देतात. हो, ते तर आहेच. एक वेळा दाखवून द्या स्वराला लाईव्ह ऑफ करायच्या अगोदर. नाही नाही तिलोत्तमा ताई, स्वराला बघून जा. स्वरा, इकडे बेटा दोन मिनटं. ताई, तुमचे व्हिडिओ छान असतात. चला आली स्वरा, एक मिनटं फक्त, एक मिनटं येतच आहे ती. नागपूरला ताई तेव्हा मला नक्की भेटा ताई. ओके.
हम्म.
हाय कर सगळ्यांना.
हाय.
ताई, तू सुरत कधी सुरतला कधी जाणार आहे बघू. पाय दुखत आहे म्हणते तिचे. जा झोपून राह, टी व्ही बंद कर, आलीच मी दोन मिनिटात. स्वरा, स्वराजला दाखव. तो स्वराज आला आणि गेला दिदीच्या मागं लगेच. ताई ये सासरवाडीला, मी सासरवाडीला राहते, ये मला भेटायला. खूप वाटतं मला तुला अभिमान वाटतो, कारण तू एकटी असून सुद्धा एवढं सगळं मॅनेज करते. सोपं नाही हे, पण पाठीशी आहे. ते तर आहेच. स्वामींचा आशीर्वाद आहे तुला, सपोर्ट करतात. Thank you. ताई, तुम्ही तुमची तब्येत काळजी घ्या. हो, नक्कीच. अरे मी माझ्या तब्येतीची काळजी घेत असते, परंतु तुम्ही दे गेल्या एक ते दीड महिन्यात पाहिले की किती प्रॉब्लेम भराभर माझ्या मागं आले. चॅनल मोनिटाईज कसे करावे? चॅनल मोनिटायझेशन व्हिडिओ टाकल्यामुळे आणि वॉच टाईम पूर्ण झाला की होतो. हाय स्वरू, कशी आहे स्वरा? गेली पण ती. हाय बाळा, कशी आहेस? मस्त आहे ती. तिचे पाय दुखत आहे ना, त्याच्यामुळं ती झोपायला गेली. Thank you. Swara कशी आहेस बाळा? हाय स्वराली. आता स्वरा इथे राहणार आहे काय? हो. स्वराला रूम आवडली काय? नाही, तिला खूप छान रूमला रूममध्ये राहायची सवय आहे, त्याच्यामुळे आवडली नाही. पण करू काहीतरी ॲडजस्ट. काही दिवस तिला म्हटलं ॲडजस्ट कर, आपल्याला आपण जाणारच आहे म्हटलं बाहेरगावी. स्वराची तब्येत कशी आहे गं ताई? मस्त. हो, आई झोपली. आईला बरं नाही ना, आईला म्हटलं तू झोपून जा म्हटलं. मी आता उद्या हा पसारा वगैरे आवरायचा आहे. स्वरा पण मस्त आहे.
शेतातून सगळं उभं केलं मोहिनीताई, शून्यातून सगळं उभं केलं मोहिनीताई ने, खरंच कौतुक आहे तुमचं. Thank you. मैं सूरत की बात कर रही हूँ. हा ना, सुरत प्रमोशन आलं तेव्हाच जात असते मी, तशी जात नसते. मैं सूरत से बात कर रही हूँ. आई कशी आहे ताई? मस्त. राणी दुबे, हाय, हॅलो. खरंच तुझी मुलगी खूप स्ट्रॉंग आहे, तुझ्यासारखी. मला खूप आवडते. माझी मुलगी पण स्वरासारखीच आहे, से सहावीला आहे. आरोही, हाय. आप कभी सूरत में घूमे हो? मैं आई थी एक बार सूरत में प्रमोशन के लिए, अजमेरा फैशन में. ताई, तुम्ही लवकर रूम सोडा आणि खूप छान एरियामध्ये. ओके. अमरावती येते का ताई? ताई, तू माहूरला ये ना गं, मला भेटायचं आहे. माहूरला आले की व्हिडिओ टाक. आता मी तुळजापूर, माहूर, शिर्डी येणार आहे. ताई, मी धुळेला राहते, एकदा कधी येशील? Swara is looking beautiful. Thank you. कैसे हो? मस्त. चला, लाईक करा पटापट, सहाच लाईक राहिले, मग मी झोपते. मनीषा गेली ना, किती दिवस ठेवता तिला इकडं? नागपूरला राहायला या ताई. नको बाबा, काळजी घेऊया स्वतःची आणि स्वराची आणि आईची. लवकर व्हिडिओ टाक, माय जाईल. जय शिवराय. हा, उद्या टाकते व्हिडिओ. तुला राहायला ताई. ताई, तुमच्या स्वराचं. हाय ताई, खरंच तू न नशिबान आहेस. तुला खूप समजूतदार आहे आणि तू खूप त्रास सहन करते, पण आता तुझे दिवस छान असणार आहेत. श्री स्वामी समर्थ. नक्कीच. आपको वहाँ पर शेगाव कितना मतलब दूर है? चाळीस किलोमीटर. मनीषा कधी येणार? बघू आता. बच्चे कैसे? मस्त. ताई, तुमचा स्वतःचं नाव न्यू होम होईल, टेन्शन नका घेऊ. आता काहीच टेन्शन नाही घेत. जे होणार ते चांगलंच होणार आणि जे होणार ते आपल्या नशिबानं होणार. मला तुझे व्हिडिओ बघणं खूप धाडस येते ग ताई. Thank you. चला, तुम्हाला पॉझिटिव्ह फिलिंग येते एवढंच बस झालं. रीना पाटील, हो, स्वराचे पेपर झाले. जेवण झालं का? हो. गुड नाईट मोहिनीताई. Good night. मीही येणार आहे तुळजापूरला. तू केव्हा येणार आहे? वीस तारखेनंतर. वहाँ पर घूमने जैसा कुछ है? क्योंकि हम फैमिली जाना चाहते हैं. अभी श्रद्धा सागर चालू नहीं वहाँ हुआ. वहाँ का श्रद्धा सागर अभी बंद है. लाईक करा रे पटापट सर्वजण. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करून द्या पटापट. पाच लाईक करा आणि मला झोपू द्या पटकन. हाय मोहिनीताई, मी रत्नागिरीहून बघते. अच्छा.
मी पुण्याला राहते, आळंदी साईडला. अच्छा. मनीषा कधी येणार आता? मनीषा बघू, तिच्या इथं कोणाचं तरी फॅमिली मेंबरचं लग्न होतं म्हणून गेलेली आहे ती. तिला यायचं असलं की बरोबर येते ती, सांगावं नाही लागत तिला ये म्हणून. खूप छान व्हिडिओ असतात तुझे ताई, love you. Thank you. माझ्या कमेंटला एकदा रीड कर. बाली गोंदाने बोला. लक्ष्मण कांबळे, लाईक करा पटापट. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. आप सप्तशृंग गए हो क्या? नाही. तुम्ही खूप स्ट्रॉंग लेडी आहात. Thank you so much. ताई, हे फक्त स्वरासाठी लाईक करत आहे. Oh my God, thank you so much. कशाला? बस, बाकी काही नाही. चला, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून द्या पटापट. ओके. झोपते मी आता, लय झोप येत आहे मला. थकली सकाळपासून. सकाळीच निघालो होतो. पाच वाजता, चार वाजताच उठलो होतो. केलं लाईक. Good night. माझ्या मुलीचा पण यूट्यूब चॅनल आहे ताई, ट्विन्स. Okay, bye. आप एक बार तो सिंगर क्योंकि अगं ताई, तुझे लक्ष्मी घरी आता तुझं सगळं हॅपी होणार. Thank you. Swara आली काय ताई? हो. Good night, bye. Hi ma'am, hello. Good night सर्वांना, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी बेल काय बेलची आयकन बटन दाबा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि लाईक करत जावा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ नेहमी दिसत जाणार. ओके, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.